रिपब्लिकन सेना व यशोदा सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने दीपावली फेस्टिवल सोहळ्याचे आयोजन उल्हासनगर येथे करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील राधाबाई चौक, रामायणनगर, मिलिटरी तलाव, आर्य गोशाला येथे रिपब्लिकन सेना व यशोदा सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने दीपावली फेस्टिवल अर्थात दिवाळी जत्राचे आयोजन रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी आयोजित केले आहे. सदर दीपावली फेस्टिवल दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते नऊ नोव्हेंबर नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. या दीपावली फेस्टिवलचे उद्घाटन यशोदा जाधव, रंजना जाधव, बीबी नंदा शिरसाट, अनिता किरण जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख संदीप गायकवाड तसेच सेवक जाधव, स्वप्नील घोडके, विजय प्रधान, मिलिंद जाधव, साहिल जाधव, किरण गायकवाड, अंजू डोंगरे, मिलिंद हिवाळे, मुकेश सोनवणे, रविभाऊ तसेच प्रफुल्ल साळवे, रोहित जाधव, सनी केदार, सूरज तसेच रमेश आधारी, विक्की जाधव, शीतल जाधव, अरुणा जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. या दीपावली फेस्टिवलचा लाभ जास्तीत जास्त उल्हासनगर शहर व परिसरातील नागरिकांनी घ्यावे असे आवाहन रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष किरण जाधव यांनी केले आहे. यावेळी रिपब्लिकन सेना व यशोदा सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक परिसरातील असंख्य दिवाळी फेस्टिवल सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याचे चा लाभ घेतला. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.